शेतकरी योद्धा कृती समितीचे प्रमुख आमचे सहकारी मित्र बालाजी सोसे यांनी पळसखेड चक्का येथील शेतकऱ्यांना कायमस्वरूपी हंगामी बागायतदार म्हणून त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी म्हणून जे जलसमाधी आंदोलन सुरू केलं होतं, आज संबंधित अधिकाऱ्यांशी मी स्वतः त्या ठिकाणी चर्चा केली. संबंधित तहसीलदार यांनी येणाऱ्या दिवाळीनंतर आठ दिवसाच्या आत याची बैठक लावण्याचं कबूल त्या ठिकाणी केलं आणि या प्रश्नावर त्यांनी असं सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी दिलं. त्यांच्या तीन प्रमुख मागण्या, दोन हजार तेवीसचा शंभर टक्के मोबदला जो मिळायला पाहिजे होता तो एकोणऐंशी टक्के मिळाला, एकवीस टक्के मिळण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत. आणि मुख्य मागणी म्हणजे जे जिरायत शेतकरी या गावामध्ये आहेत त्यांना हंगामी बागायतदार म्हणून त्यांच्या नियमानुसार आणि शेतकऱ्यांच्या हक्कानुसार त्यांना तो देण्यात येईल अशी त्यांनी ग्वाही दिली. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा हंगामी बागायतदार म्हणून यांची नोंद त्या ठिकाणी राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. खडकपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये प- सात बारावरती हंगामी बागायतदार म्हणून येथील शेतकऱ्यांची नोंद झालेली आहे, ती नोंद कायम टिकावी असा त्यांचा उपोषणाचा उद्देश होता. आज ती मागणी या ठिकाणी सकारात्मक रीतीनं या ठिकाणी पूर्ण झाल्यासारखी आहे आणि म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आंदोलन त्यांचं मागं घेतलेलं आहे.